हॅलो फ्रेंड, तर आपण आता बघणार बघा कोथिंबीर वडी कशी बनवायची. तर मी इथे फ्रेश धुवून अशा दोन छोट्या छोट्या कोथिंबीरीच्या जुड्या घेतलेल्या आहेत, कोवळ्या कोवळ्या पानाच्या, आणि ह्या मस्तपैकी कापून वगैरे स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आणि मी त्याचे देठ कापून ठेवलेले आहेत फक्त, हे बघा. आणि हे आपल्याला जे कोवळे देठ आहेत ना, ते आपण भाजीमध्ये यूज करू शकतो, आता सध्या तरी नाही. पण हे बघा, मी कोथिंबीर दोन जुड्या कापून घेतलेल्या आहेत मस्त. आणि त्याला लागणारं साहित्य लाल तिखट, हळद, हळद हळद काढायची आहे आणि मीठ आणि थोडंसं लिंबू आणि ओवा, ओवा पाहिजे. त्याच्यात थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट काढलेली आहे आणि हे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. जर तुम्हाला लागत असेल त्याच्यामध्ये तर थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करा थोडंसं, म्हणजे 2 चम्मच, एक वाटी असेल तर 2 चम्मच तांदळाचं पीठ घ्या. एकदम खुसखुशीत आणि छान होते. आणि मी आत्ता आज मुलांना खूप आवडते म्हणून कोथिंबीर वडी बनवत आहे. तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या स्टेप सांगेल, तुम्ही पूर्ण आपला हा ब्लॉग बघायचा आहे. आणि आता बघा आपण सुरुवात करूया बनवायला. हे बघा, असे छान मस्त भरपूर पाण्यामध्ये धुवून घ्यायची, 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. खूप मस्त होते आणि कुरकुरीत होते. माझ्या मुलांना तर टिफिनला खूप आवडते. आणि थंडी म्हटलं की आपण कोथिंबीर वडी आवर्जून खातोच. भाज्याही स्वस्त असतात. आमच्याकडे पालक वडी असते, कोथिंबीर वडी असते, आळूवडी असते. ती मुलांना माझ्या खूप आवडते. माझ्या मोठ्या मुलाला तर आवर्जून आवडते कोथिंबीर वडी, पालक वडी, ह्या सगळ्या वड्या त्याला खूप आवडतात. दुसरं काही खात नाही, पण तो त्याला हे खायला खूपच आवडतं, त्याच्या आवडीचं आहे. म्हणून मी भरपूर बनवून ठेवते आणि दररोज त्याला पाहिजे तसं तळून देते. आणि टिफिनला पण पटकन काही नसेल तर पटकन होणारं आणि पटकन 2 मिनटात तळून टिफिनला देऊ शकतो आपण. पौष्टिक पण आहे. हे बघा, आता आपण काय करूया, चाळणीमध्ये चाळून घ्यायचा पीठ. तर आपण एक वाटी बरोबर एक वाटी घेतलेलं आहे. खूपच कुरकुरीत आणि थंडीमध्ये कोथिंबीर स्वस्त असते, सगळ्या भाज्या स्वस्त असतात, तर नक्की बनवा. मुलांच्या टिफिनसाठी तर बनवूनच ठेवा, कारण त्यांना वेगळं काहीतरी आणि हे स्पेशली मी गावावरून आणलेलं आहे पीठ. इकडं कसं आपल्याला मिक्स भेटते ना डाळ, तर तिथे आपण ओरिजिनल आईच्या म्हणजे शेतातली डाळ आहे ती डायरेक्ट पप्पाने दळून आणलेली आणि मी घेऊन आलेली. आणि मला कधी पण बेसन पीठ हे गावचंच असतं माझ्या. हे बघा, हे बाकीचं नको आहे आपल्याला, हे नको आहे आता. एक वाटी भरपूर झालं.
आणि आता आपण याच्यात टाकूया अद्रक लसूणची बारीक केलेली पेस्ट, अद्रक लसूण हिरवी मिरची. आपल्याला पाहिजे तेवढं तिखट, आपल्या तिखटनुसार पाहिजे तेवढं. आणि पेस्ट घेऊ शकता, पण हे जर आपण मिक्सरला काढलं ना तर अगदी छान होईल. हे बघा मीठ आपल्याला म्हणजे जेवढं आपल्याला प्रमाण, आता मी 2 चमच टाकलेला आहे. आणि इथे हळद टाकते आणि ओवा टाकते. ओवा विसरू नका, पण ओवा टाकाच. आणि हे लाल तिखट आपण याच्यामध्ये अगोदर हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि 1 चमच लाल तिखट, थोडंसं स्पायसी पण पाहिजे. आणि आता आपल्याला हे मळून घेऊन याच्यामध्ये तर लिंबू आवर्जून टाका, थोडंसं पाहिजे तेवढं टाका तुम्हाला जेवढं, पण लिंबाने एक वेगळी टेस्ट येते, खूप मस्त. बस झालं. हे अगोदर याला चोळून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण याच्यामध्ये. आणि घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली कोथिंबीर वडी एकदम परफेक्ट होते. हे बघा, मी अजिबात पाणी घातलेलं नाही. हे बघा, फक्त त्या बेसन पिठामध्ये याला चोळून घेतलंय छान. हे बघा, पाणी घालायची गरज पडली आहे का? थोडं थोडं पाणी घालायचं नंतर, पण सध्या तरी पूर्ण ते आलं लसूण अद्रक लसूण सगळं याला पेस्ट लागली पाहिजे. म्हणून हे छान स्वच्छ असं मस्त मळून घ्यायचं. आणि वास बघा कसं सुटलाय. माझा ऋणू म्हणतोय वास खूप छान येतोय, त्याला खूप आवडते ना, म्हणतोय मम्मा खूप छान वास येतोय. हे बघा, बघितलं? हे बघा फ्रेंड, आपण कोथिंबीर वडीचे असे रोल बनवून घेतलेले आहेत मस्तपैकी. आणि ह्या असे छान हाताने गोल सेप दिलेला आहे त्याला आणि खूप मस्त लागतात असे. आणि कापताना तर एवढे भारी वाटतात ना, गोल गोल अशा चकल्या पडतात त्याच्या. आता मी याच्यावर एक मी इडलीच्या पात्रामध्ये बनवले, कारण चाळणी आहे पण ती दुसऱ्या याला हे ठेवलेली आहे. तर आता मी याच्यावर झाकणार आहे इडलीचं झाकण आणि 15 मिनटं वेट करूया, लगेच कोथिंबीर आपली रेडी आणि तुम्हाला दाखवते कशी होते ते. तर हे बघा फ्रेंड, आपली कोथिंबीर वडी रेडी आहे गरमागरम. आता सध्या गरम आहे, चटके बसतायत. आपण याला काढून घेऊया आणि एक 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 अशी तुटली नाही पाहिजे छान.
चाळणीमध्ये पण खूप छान होते, चाळणीमध्ये पण बनवू शकता. तर हे बघा, हे आपण काढून घेतोय. एकदम परफेक्ट आणि छान झालेली आहे. आणि गरम गरम आपण हिला मस्तपैकी तेलामध्ये तळून घेतलं तर आणखीन छान. हे बघा, जेव्हा दुपारच्या नाश्त्याला वगैरे चहासोबत खूप छान लागतो. चहासोबत जेव्हा आपण 5 वाजताचा सगळीकडे चहा होतो तेव्हा जर आपण ही खाल्ली ना तर एकच नंबर चहाबरोबर. बिस्किट वगैरे न खाता हे खा, एकदम छान. माझं तर बघा आता हे उद्या आणि परवा संपून जातं, परत बनवावं लागेल, कारण दोनच छोट्या छोट्या होत्या. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं आणि तुम्हाला पण दाखवावं आणि तुम्ही पण खायला पाहिजे, म्हणून हे आपण सध्या तरी एवढ्या बनवू. आणि आता हे आपण काढून घेतलेले आहेत. आता याला मस्तपैकी तव्यावर छान खरपूस अशा तळून घ्यायच्या, एक नंबर लागतात. आणि चहाबरोबर खा, दुपारचा नाश्ता असतो ना आपला, तेव्हा अशी हलकी फुलकी भूक असेल तेव्हा पण तुम्ही तळून खाऊ शकता, एक नंबर आणि पौष्टिक. थंडीमध्ये हे खा, बाकी दुसरं बाहेरचं काहीच खाऊ नका, हे बनवा. आणि हे मुलांच्या टिफिनला, मोठ्या माणसांना सकाळी चहाबरोबर नाश्ता असेल तेव्हा द्या, नक्कीच त्यांची भूक पण जाईल, त्यांना आवडेल पण, आणि एक नंबर पौष्टिक आहे. बघा, एक मी तुम्हाला कोथिंबीर वडी कापून दाखवते, म्हणजे कशी आली कशी नाही ते तुम्ही बघा. एक घेतलेली आहे मी आणि याचे बारीक बारीक गोल गोल स्लाइस असे काढायचे, हे बघा. आणि हे तळले ना अगदी छान लागतात. हे बघा, परफेक्ट असे कापले ना की खूप छान लागतात. आणि तीळ आणि ओवा मात्र आवर्जून टाका. हे बघा, आता मी ह्या तळून घेऊन कट करून तळून घेणार आहे आणि ऋणवला आणि दर्शला देणार आहे. आणि मुलांनी किती पण खाऊ देत, उलट दुसरं बिस्किट वगैरे खाण्यापेक्षा हे पौष्टिक आहे आणि हे खाल्लंच पाहिजे मुलांनी. तर हे बघा, हे कट झालेली आहेत आता. हे बघा किती छान असे कट झालेले आहेत. तर याला मस्तपैकी आता तळून घेते आणि त्यांना मी देते. तर हे बघा फ्रेंड, आपण कोथिंबीर वडी तळून घेतलेली आहे मस्त खरपूस. आणि हे आता देतोय आपण दर्श आणि ऋणवला आता एन्जॉय करायला.